चॅनल दुसऱ्या वर्षात पदार्पण करत आहे.
परत एकदा.
Jantarajya News चॅनल हे दुसऱ्या वर्षात पदार्पण करत आहे, याचा मनापासूनचा आनंद व्यक्त करतो. माणूस सतत गतिशील राहिला पाहिजे. बिझनेस असो, चॅनल असो, व्यक्ती असो, प्रत्येकाला आपली गती वाढवण्याचा आणि प्रत्येकाला आपण सर्वमान्य होण्याचा प्रयत्न करणं ही काळाची गरज आहे. मग ते काही व्यवसाय असो, या व्यवसायाला ऊर्जित अवस्था देण्यासाठी स्पर्धात्मक जीवन जगावं लागतं आणि जनता राज्य न्यूज चॅनल हे स्पर्धेला उतरलं सोलापुरात, याचा खऱ्या अर्थाने दुसरा वर्धापन दिन साजरा होताना दिसून येत आहे. कारण स्पर्धात्मक सध्या सोलापुरात वातावरण आहे सगळ्या चॅनलमध्ये आणि म्हणून जनता राज्य न्यूज चॅनल आपली प्रगती करत जनतेच्या स्पर्धेला सामोरं जात बिझनेस म्हणून जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक करताना आपण या शहराचं काही देणं लागतो आहे, या जिल्ह्याचं काही देणं लागतो आहे, याची भूमिका मनामध्ये ठेवून ती करण्याचा आणि ते प्रश्न सोडवण्याचा, त्या प्रश्नाला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.